पाठ सोळावा. वेड्यांचा बाजार. पूर्वी माणसे पोहायला, आंघोळीला नदीवरच जात होती. पालखेड नावाचे एक गाव होते. तिथल्या नदीला बाराही महिने पाणी राहायचे. एकदा गावातील दहा माणसांनी नदीवर पोहायला जाण्याचा विचार केला व ती सगळी मंडळी नदीवर पोहोचली व पोहायला लागली. थोड्या वेळाने सर्व माणसे वर आली. त्यातल्या एकाने माणसे मोजली तर नऊच माणसे भरली. त्याने सगळ्यांना आपल्यातील एक माणूस बुडाला असे सांगितले. हे ऐकून सर्वांचे धाबे दणाणले. त्यातला एकजण म्हणाला, अरे नक्कीच काहीतरी गडबड झाली, थांबा मी मोजतो. तेव्हा त्याने माणसे मोजली तेव्हा ही ती नऊच भरली. असे करता करता सर्वांनी एक एकदा माणसे मोजली तेव्हा ती नऊच भरली. सर्वजण घाबरून गेले, काय करावे यावर विचार करू लागले. हा सगळा प्रकार गावातील सरपंच बघत असतो. तो त्या सर्व माणसांजवळ गेला व काय घडले म्हणून विचारले. त्या सर्वांनी आमच्यातील एक जण बुडाला अशी खंत व्यक्त केली. तेव्हा सरपंच म्हणाले, मी बुडालेल्या माणसाला शोधून आणतो, पण माझी एक अट आहे. त्या माणसांनी सरपंचांना अट विचारली. सरपंचांनी आपल्या खांद्यावरील रुमाल काढला व म्हणाले, या तुम्ही सगळ्यांनी एक एक करून गाठी बांधा. सर्वांना नवल वाटले, पण सर्वांनी सांगितल्याप्रमाणे केले. दहा माणसांच्या दहा गाठी त्या रुमालावर पडल्या. त्या गाठी सरपंचांनी सर्व माणसांना मोजून दाखवल्या तर सगळेजण अवाक झाले, कारण त्या रुमालावर दहा गाठी होत्या. दहावा माणूस कधी शोधला हे त्यांना काही कळेना. सरपंच म्हणाले, अरे वेड्यांनो, तुम्ही माणसे तर मोजली पण मोजताना स्वतःला मोजण्यात घेतच नव्हतात, म्हणून का गोंधळ उडाला? सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.